चला, रेसिपी आवडली असेल तर सगळ्यांनी पहिल्यांदा म्हणजे लाईक करायचंय, सगळ्यांनी लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार, Huma's Kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर आज आली एक मस्त अशी स्वीटची रेसिपी, स्वीट असा गाजराचा हलवा. लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना आवडतो असा गाजराचा हलवा करायचा आपल्याला. तर त्यासाठी घेतली तिथं मी बघा गाजरं घेतलीत. ही 800 ग्रॅम गाजर आहेत. आता खूप मोठी साईज, खूप मोठी आहेत बघा. तर ही अशी गाजरं घ्यायची नाहीत, मीडियम साईजची गाजरं घ्यायची. पण ही आता आपल्याकडे आलेली आहेत अशी गाजरं, तर ठीक आहे आपण ही वापरूया. गाजराचा हलवा करायचा आपल्याला. तर हे 800 ग्रॅम आहेत आणि याच्यामध्ये घालण्यासाठी मी तर मिल्क पावडर वापरणार आहे. आपल्याकडे खवा नाहीये तर मिल्क पावडर वापरणार आहे मी. बघा, ही अर्धी वाटी आहे मिल्क पावडर. तुम्ही 2 पुड्या आणल्या तरी चालणार आहे, किंवा तुमच्याकडं पेढे घरामध्ये असतील, पेढे असतील किंवा बर्फी असेल ती घातली तरी चालतंय. आणि खवा असेल तर खवा चालतोय, नसेल तर 2 पुड्या आणायच्या बस होतंय. थोडेसे ड्रायफ्रूट असतील घरात ते वापरायचे. थोडेसे काजूचे तुकडे घेतलेत बघा मी. अशा आपल्याला 1 वाटी साखर लागणार आहे, ते आपण हलवा करत करतच बघूया. सगळ्यात पहिल्यांदा आहे ते आपण सगळ्यात पहिल्यांदा आपण काय करायचंय, ह्या गाजराच्या वरची जी साल आहे ते आपण हलक्या हाताने अशी काढून घ्यायची बघा. त्याचे जे छोटे छोटे मुळे असतात त्या वरच्या, त्या निघून जातात. हलक्या हाताने काढून घ्यायचं, नाही तर खूप गाजर असं निघून येईल. तर बघा गाजराची वरची स्किन जी होती त्या मुळ्या वगैरे होत्या त्या आपण काढून घेतलेल्या स्क्रॅपरने. हे बघा, आता याला आपण किसून घेऊया. मी किसून घेणार आहे, मोठी गाजर आहे त्यामुळे आपल्याला किसता येणार आहे. हे बघा, आणि जो गाजराचा हा जो मधला भाग आहे तो आपण घ्यायचा नाही, हा भाग तुरट असतो आणि म्हणतात त्यांनी पोट दुखतं म्हणून, तर हे नाही घ्यायचं आपण. फक्त बाजूची लाल कलरचं स्किन आहे, जे गाजर आहे बाजूचं जे लाल कलरचं गाजर आहे ना तेवढंच घ्यायचं. हे बघा, हे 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 हा भाग घ्यायचा नाही आपल्याला. खिसताना असं गोल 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 खिसत जायचं. हे बघा, असं फिरवून फिरवून असं खिसून घ्यायचं. थोडंसं केलं तरी चालतं, एवढं काही नाही. तर बघा इथं गाजरं मी सगळी किसून घेतलेली आहे बघा. मस्त असा किस करून घेतलेला आहे, असा जाडसरच घेतलेला, अगदी बारीक केलेला नाही. हे बघा मस्त असं. तुम्ही एकतर मी सांगितल्याप्रमाणे मिक्सरमध्ये काढून घ्या किंवा मग असं किसून घ्या. तर गाजर किसून झालेली आहेत. आता आपण ह्याला गॅसवरती आता एक कढई ठेवायची आणि हा किस आहे तो भाजून घ्यायचा आहे आपल्याला. तर बघा गॅसवरती आपण एक भांडं ठेवलेलं आहे, जाड बुडाचं भांडं घ्यायचंय गाजराचा हलवा करायला आपल्याला. कढई घ्या किंवा पातेलं असं काही पसरट भांडं घ्यायचं. त्याच्यामध्ये घालणार आहे मी 2 चमचे तूप. तूप लागणार आहे बघा आपल्याला.
तूप गरम झालेले, हे ड्रायफ्रुट्स आहेत ते आपण तळून घेऊ याच्यावर. तुम्ही कुठलेही ड्रायफ्रुट्स अजून ह्याच्यामध्ये बदाम घालू शकता, मनुके घालू शकता, तुमच्या आवडीने तुम्ही कुठले ड्रायफ्रुट्स घाला. आणि आता नाहीच आहे, नाही नसले तरी चालणार आहे. चला तर हे काजू आहेत ते मी काढून घेते आता. आता गॅस बारीक करून टाकायचा. चला तर गाजराचा किस जो करून घेतलाय आपण तो आता ह्या तुपामध्ये घालायचा आणि चांगलं एक 5 ते 6 मिनिटं, 5-6 मिनिटं चांगलं आपण ह्याला परतून घ्यायचंय, भाजून घ्यायचंय. कारण गाजराचा किस इथं जर आपण चांगला परतून घेतला तर शिजायला वेळ लागत नाही. तर बघा 2-3 मिनिटं झालेली आहेत, आपण चांगलं त्याला परतून घेतलेलं आहे आणि कलर पण चेंज झालेला आहे त्याचा. बघा ऑरेंज कलर असा दिसायला लागलेला आहे त्याचा आता. चला मिनिटभर आपण झाकून ठेवलं होतं, छान वाफ आली त्याला. हे असं का करायचं तर आता एक तर गाजर होते ते जुन होते आणि त्याला शिजायला वेळ लागला असता नाही का, नंतर आपल्याला त्याला शिजवून घ्यायचंच आहे आणखी. थोडंसं अशी वाफ दिली ते छान असं भाजलं पण जातंय आणि शिजतंय पण. हे बघा छान असं भाजलं गेलेलं आहे बघा. गाजरा किस आहे तो छान असा भाजला गेलेला आहे. चला तर आता आपण काय करूया, एक 5 ते 6 मिनिटं झालेली आहेत आपण त्याला भाजतोय ते. हे बघा हे दूध आहे, एक कपभर एक वाटीभर मी दूध घेतलेलं आहे, मोठी वाटी आहे. हे बघा छोट्या वाटी असतील तर 2 वाटी घालायचे, मोठी वाटी भरून मी दूध घेतलेलं आहे याच्यामध्ये घालायचं. गॅस मी बारीकच केलेला आहे आता. आता ह्या दुधामध्ये आपल्याला हा गाजराचा किस आहे तो आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आता ह्या कमी जास्त वेळ लागू शकतो, गाजर जर कोवळे असतील जरा बारीक असतील तर तुम्हाला कमी वेळ लागेल, एक 5 मिनिटात ते शिजून होईल. आणखी एक दुसरी ट्रिक तुम्हाला सांगते मी, हे एवढं भाजून घ्यायचं, कुकरमध्ये एक शिट्टी करून घ्यायची, म्हणजे दूध घालून एक शिट्टी करून घ्यायची, पटदिशी आपण गाजराचा हलवा करू शकतो जर वेळ नसेल तुमच्याकडे तर.
नाहीतरी असं होतोच आहे गाजराचा हलवा. तर आता बघा इथं एक वाटीवर आपण दूध घातलेलं आहे. एक 6-7 मिनिटं आपण त्याला शिजू देऊया दुधात. छान म्हणजे दुधाची पण टेस्ट उतरते त्याच्यामध्ये आणि छान शिजलं पण जाते. एक 5-7 मिनिटं आपण त्याला शिजू देऊया. आधीमध्ये आपण त्याला चमच्याने हलवून घ्यायचंय, नाहीतर गाजराचा हलवा आपला लागू शकतो, दुधामुळे खाली लागू शकतो ना. तर बघा आपण काय करणार आहे, खवा घालणार नाही आहोत, ही घालणार आहे मिल्क पावडर. तर आता ही मिल्क पावडर अशीच जर मी घातली ना तर त्याच्या गोळ्या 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 तयार होतील. गरम गाजराच्या हलव्यामध्ये हे घातलं तर गोळ्या होणार आहे तयार. तर आपण काय करायचं याच्यामध्ये आणखी थोडंसं अर्धा कप दूध घालूया, म्हणजे छान अशी पेस्ट केल्यासारखं करूया, म्हणजे ते एकसारखं हलव्याला लागलं जाईल. दुधाच्या वाटीमध्येच आपण हे काढून घेतलं. वाटी छोटी होती ना ती मिल्क पावडर घेतली, हे मिक्स करून घेऊया. तर बघा हे मिल्क पावडर आपण दुधामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. गाजराचा किस आपला शिजतोय. तर बघा एक 3 मिनिट झालेले आहेत, 3 मिनिटं झालेली आहेत. गाजराचा किस आपला मस्त असा शिजतोय. तर बघा गाजराचा किस जो आहे तो आपला शिजलेला आहे आणि खूप पण गिर्र असा शिजवायचा नाही, थोडासा किस असा थोडासा क्रंच लागला पाहिजे त्याच्यामध्ये. आता कुणाला कसं आवडतं ते सांगता येत नाही, म्हणजे कुणाला अगदीच गिर्र असा शिजलेला आवडत असेल, जास्त शिजलेला मला नाही आवडणार, थोडासा क्रंच लागला पाहिजे. आणि आपण साखर घातल्यानंतर ते पुन्हा शिजणार आहे. एक 3 ते 4 मिनिटं पाणी सुकेपर्यंत साखरेचं ते पुन्हा शिजणार आहे, त्यामुळं जास्त नाही, थोडंसं ठेवायचं, कच्चापणा थोडासा असला तरी चालणार आहे. हे बघा शिजलेलं आहे, गाजर कसं शिजलेलं आहे, किस आहे तो शिजलेला. तर आता याच्यामध्ये साखर घालायची आहे. तर आणखी एक टिप सांगते तुम्हाला की गाजराचा जो किस आहे तो शिजवताना आपण फक्त दूध घातलेली, साखर घातलेली नाही. गाजराचा किस पहिल्यांदा शिजवून घ्यायचा आणि नंतरच साखर घालायची. जर तुम्ही आधी साखर घातली तर तो किस शिजणारच नाही, तो असा कठीण असा होईल. तर ही जी साखर आहे ती आपण नंतर घालायची. आणि मी इथे घेतलेली एक वाटीभर साखर ती घालणार आहे. तुम्हाला किती गोड, तुमचे जास्त गोड खात असतील तर तुम्ही आणखी 4 चमचे साखर घातली तरी चालणार आहे.
गॅस थोडासा मोठा केलाय मी. त्याच्यामध्येच आपण घालूया थोडंसं मीठ घालायचं आपल्याला चवीला. आपण गोडाला घालतो तसं मीठ घालायचं थोडंसं. बघा साखरेचं पाणी सुटलं. आता ह्याच्यात पण हे जे गाजराचा किस आहे किंवा गाजराचा हलवा आहे तो शिजणार आहे. आता आपण मिल्क पावडरचा जे पेस्ट करून ठेवलेली आहे ती घालूया. साखर घातली त्या हलवा जो असतो त्याला छान कलर येतो बघा, मस्त असा. गॅस मिडियम करायचा आहे आपण. आता या साखरेच्या पाण्यामध्ये सुद्धा हा गाजराचा हलवा शिजला जाणार आहे. मीडियम करायचा गॅस आणि शिजवून द्यायचं याला. आता झाकण नाही ठेवलं तरी चालणार आहे. जर खूपच कच्चा असेल तर इथं झाकण ठेवायचं थोडं. जी पावडर आहे ती घालायची आपल्याला चमचावर. तर बघा गॅसवर मी आपला हलवा शिजतोय. साखर आपली वितळलेली आहे आणि त्याला पाणी सुटलेले आहे. तर ते साखरेच्या पाण्यामध्ये शिजलं पाहिजे म्हणून मी असं थोडंसं झाकण पण ठेवलेलं आहे. जर थोडासा कच्चा पण असेल तर ते त्याच्यामध्ये शिजून जाईल. तर बघा गाजराचा हलवा झालेला आहे तयार. आणि मी पूर्ण असं ड्राय केलेलं नाही बघा, त्याला थोडंसं असं ओलसर पण आहे त्याच्यामध्ये. ते ड्राय होणारच आहे कारण अगदी गरम आहे ते आता, नंतर ना ते ड्राय होणार आहे. ते ड्रायफ्रुट्स आहेत ते घालूयात आपण त्याच्यामध्ये. थोडेसे वरतून आपण घालायला ठेवायचे, शेवटी घालायचे ड्रायफ्रुट्स आहेत ते शेवटी घालायचे. बघा असं झालेलं आहे आपला गाजराचा हलवा. खूप गरम आहे आणि इतका सुगंध सुटलाय ना मस्त अगदी. बघा किती छान झालेला आहे. थंड झाल्यानंतर आपण सर्व करूया. तर बघा आपला गाजराचा हलवा बनवून आहे तयार. हा बघा मस्त असा गाजराचा हलवा मस्त टेस्टी झालेला आहे. आणि कुठंच आपला तो खवा नाही म्हणून कुठं त्याच्यात कमी नाही काही नाही, कारण आपण जी मिल्क पावडर घातली ना त्यामुळे अगदी खव्याची टेस्ट ह्याच्यामध्ये आलेली. तर आपण बिन खव्याचा आणि माव्याचा मस्त असा टेस्टी असा गाजराचा हलवा केलेला आहे आणि खूप असा मस्त झालेला आहे, खूप टेस्टी झालेला आहे. एकदा नक्की करून बघा ह्या पद्धतीनं, नक्की तुम्हाला आवडेल. बघा खूप सुंदर झालेला आहे बघा.
नक्कीच आवडेल तुम्हाला. चला, रेसिपी आवडली असेल तर सगळ्यांनी पहिल्यांदा म्हणजे लाईक करायचंय, सगळ्यांनी लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आपल्या ज्या रेसिपी आहेत त्या तुमच्या मित्रमंडळींबरोबर शेअर नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पहा, करा आणि केल्यानंतर कमेंट करून सांगत राहा की तुम्हाला रेसिपी कशा वाटल्या किंवा तुम्हाला कुठल्या रेसिपी दुसऱ्या नवीन पाहायच्या असतील त्याही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.